नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी, फळपीक विमा भरण्यासाठी आता तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ वाढवण्यात आलेली आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन प्रायोजित पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना या ठिकाणी पीक विमा काढा आणि सुरक्षा कवच मिळवा असं सांगण्यात आलेलं आहे. तर मृग बहार सन दोन हजार पंचवीससाठी आता योजनेचं जे उद्दिष्ट आहे, सदरची योजना ही अधिसूचित केलेल्या क्षेत्रातील अधिसूचित फळपिकांसाठी असेल. सदरची योजना ही कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. सदरच्या योजनेत खातेदारांचे व्यक्तिगत कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी भाग घेण्यास पात्र आहेत. मात्र भाडेपट्टीने शेती करणाऱ्यास नोंदणीकृत रजिस्टर भाडेकरार पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे बंधनकारक आहे. या योजनेत राज्यात प्रति शेतकरी सहभागासाठी कोकण विभागाकरता एक फळपिकाखालील कमीत कमी उत्पादन क्षेत्र दहा गुंठे झिरो पॉईंट दहा हे आणि उर्वरित विभागाकरता कमीत कमी उत्पादन क्षेत्र जे आहे वीस गुंठे अशी मर्यादा राहील. तसेच जास्तीत जास्त क्षेत्र मर्यादा सर्व पिके, फळपिके व दोन्ही हंगाम मिळून प्रति शेतकरी चार हे मर्यादेपर्यंत राहतील. आता अधिसूचित फळांपैकी एका फळपिकासाठी एका वर्षात एकाच क्षेत्रावर मृग अथवा आंब्या बहारापैकी कोणत्याही एकाच हंगामकरता विमा संरक्षणासाठी अर्ज करता येईल. उदाहरण संत्रा, आंबा, मोसंबी, डाळिंब व द्राक्ष. सदर फळपीक विमा योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणं बंधनकारक आहे. विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आणि विमा नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांचे बँक खाते आधार आधारित पेमेंटसाठी लिंक असावे. विमा संरक्षणाचे केवळ उत्पादनक्षम फळबागांनाच लागू आहे. आता विमा हप्ता दर व विमा हप्ता अनुदान. विमा कंपनीने सादर केलेल्या एकूण विमा हप्त्यापैकी पस्तीस टक्केपर्यंत शेतकरी हिस्सा पाच टक्के राहील व पस्तीस टक्केपेक्षा जास्त असल्यास राज्य शासन व शेतकरी प्रत्येकी पाच टक्के पन्नास टक्के विमा हप्ता जास्तीचा राहील. आता या योजनेत समाविष्ट करण्यात येणारे हवामानाचे धोके: पाऊस, जास्त पाऊस, कमी पाऊस, पावसाचा खंड, तापमान किंवा तापमान, जास्त तापमान, किमान तापमान, जादा आर्द्रता ह्यापैकी दोन किंवा तीन घटक एकत्रितपणे. आता योजनेत समाविष्ट होण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड लागेल, संपूर्ण भरलेला विमा प्रस्ताव आवेदन अर्ज, आधार लिंक केलेले बँक पासबुक किंवा रद्द केलेला धनादेश, सातबारा जमिनीचा ताबा सिद्ध करणारे प्रमाणपत्र, नोंदणीकृत भाडेकरार रजिस्टर, स्वयं घोषणापत्र किंवा पेरणी प्रमाणपत्र, जी ई ओ टॅग केलेल्या फळांच्या पिकांचे छायाचित्र, ई पीक पाहणी.
त्याच्यानंतर हे तुम्ही कुठं भरू शकता तर सदरचं बँक शाखा, सामायिक सुविधा केंद्र, सहकारी सोसायटी या ठिकाणी पोस्ट ऑफिस किंवा पी एम एफ बी वायच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन भरू शकता. आता सीताफळ एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आहे, चिकू तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत, मोसंबी तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत आणि या ठिकाणी डाळिंब चौदा जुलै म्हणलेलं आहे दोन हजार पंचवीस. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.